श्री स्वामी समर्थ सर्वांना. पाहून दुर्लक्ष करू नको. जर हा स्वामी संदेश तू ऐकलास तर तू भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, बाळा, या क्षणाला तुझी साथ सर्वांनी सोडलेली आहे. कदाचित या क्षणी तुला खूप एकटेपणा वाटत असेल. सर्व काही तुझ्या मनाविरुद्ध होत आहे. कितीही अपेक्षा ठेवली तरी रोज नवा अपेक्षाभंग होतोय. पण स्वामी म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस. लवकरच तुझ्या आयुष्यात सुखाचा वर्षाव होणार आहे. लवकरच तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. या नवीन वर्षावर तुम्हाला असे चमत्कार दिसतील, ते तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. त्यामुळे बाळांनो, माझ्यावर विश्वास ठेवा आणि थोडा संयम ठेवून काम करा. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. जिथे जिथे तू असशील तिथे तिथे मी कोणत्या ना कोणत्या रूपात तिथे नक्कीच असणार आहे. चुकीच्या गोष्टी करू नको, चुकीच्या गोष्टीमागे धावू नका, कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. स्वामी म्हणतात, आयुष्यात नाती टिकवायची असेल तर, व्यक्ती महत्त्वाची असेल तर त्याची चुका विसरून त्याला माफ करा. जेव्हा मनुष्याच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची बोलण्याची पद्धतही बदलते. अशा लोकांना चिडवत बसू नका. तुम्ही शांत राहा, कारण शांत राहण्यासारखे दुसरे उत्तम उत्तर नाही आहे आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही आहे. आयुष्य जगताना खचून जाऊ नका. अडचणीचे अनेक प्रश्न पुढे उभे राहतील म्हणून रडत बसू नका. त्यांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा. मार्ग नक्की सापडेल किंवा सापडणारही नाही, पण न डगमगता चांगले कर्म करत राहा, कारण जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हा अशक्यही शक्य करतात. स्वामी भक्त हो, तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा. साथ द्यायला स्वामी सदैव आहेत ना. आयुष्यातील जेव्हा सर्व दरवाजे बंद होतील तेव्हा स्वामींच्या हृदयाचा दरवाजा तुझ्यासाठी उघडलेला असेल. फक्त तू कर्म करत राहा. स्वामी म्हणतात, जन्म मृत्यू आम्हीच लिहितो. तुझं अस्तित्व हा आमच्यासोबतचा 60-70 वर्षांचा करार आहे आणि तो करार जेव्हा संपेल तेव्हा तुला शर्टाची बटणे लावायलाही वेळ मिळणार नाही. त्यामुळे आहे ना ते आहे त्या परिस्थितीत आनंदाने जग. स्वामी भक्त हो, अपेक्षा करायचीच असेल तर ती स्वामींकडून ठेवा, इतर लोकांकडून नाही. कारण आपण जेव्हा अडचणीत येतो तेव्हा आपलेच लोक आपली साथ सोडतात. त्यावेळी स्वामी तुमचा हात घट्ट पकडतील. सगळ्यांनी सोडल्यावर जेव्हा तू एकटा पडशील तेव्हा स्वामी तुला पकडतील, अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतील. कारण स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी.
तुला हरू देणार नाही. या कलियुगात कधीच एकटा पडू देणार नाही. जी झुंज तू तुझ्या आयुष्यात खेळतो आहे त्यात मार्ग दाखवत राहणार मी. बाळा, कालही होतो आणि आजही आहे मी आणि उद्याही असेल. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असणार आहे. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ, श्री स्वामी समर्थ.